आणि ऑफलाईन तासिकेत आपले सर्वांचं स्वागत. महत्वाचा टॉपिक मराठी व्याकरणाचा आपण आज घेणार होतो, त्याचं नाव होतं क्रियापद. आठवतंय? त्याला संस्कृतमध्ये काय म्हणतात? आख्यात. क्रियापद म्हणजे काय? इंग्रजीत आपण त्याला वर्ब म्हणतो. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या, व्याख्या पुन्हा ऐका, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. जोपर्यंत वाक्यात क्रियापद असत नाही तोपर्यंत त्या वाक्याला काही अर्थ असत नाही. म्हणजे तो वाक्याचा आत्मा असतो, आत्मा, the soul of sentence. उदाहरणार्थ रामा आंबा एवढंच लिह तू, पुढे काहीच लिहू नको. काही अर्थ आहे का त्याला? रामा आंबा नाही, पुढे काय लिहावं लागते? रामा आंबा खातो. म्हणजे याला म्हणतात बॉस क्रियापद. याला काय म्हणतात? क्रियापद. प्रत्येक क्रियापद हे एका धातूपासून बनलेलं असते. महिला मंडळ ध्यान द्या, पाच मिनिटं अजून भाषण करायला लावू नका. खा, जा, उठ, दे, बस, बरोबर आहे का नाही? हे सगळे काय आहेत? धातू आहेत. हे धातू आहेत. क्रियापद आता होणार काय? रामा आंबा खातो, तो तो गावाला जातो, तो जाग्यावरून उठला, मला तुझा पेन दे, तो खाली बसला. असं बस पासून काय लिहू शकतो? बस. तो गावाला गेला, मग गेलाचा धातू गे नाही, जाय. गेला धातू काय? जा. इंग्लिश मध्ये कसं आहे? गो, नंतर वेंट, नंतर गॉन. गो म्हणजे जातो, वेंट म्हणजे गेला. बरे. मग आता आपल्याला शिकायचं होतं क्रियापदाचे प्रकार. पण प्रकार कोणता आहे पहिला माहिती आहे? सकर्मक क्रियापद, दुसरा अकर्मक. पण सकर्मक आणि अकर्मक येण्यासाठी पहिले मला कर्म तर ओळखता यायला पाहिजे. म्हणून सगळ्यात महत्वाचं पहिल्या टॉपिकच नाव काय? वाक्यातला कर्ता आणि कर्म ओळखणे. म्हणून वाक्यातला कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं ते आता आपण बघू. कर्ता आणि कर्म ओळखणे पाहत. कर्ता आणि कर्म ओळखताना काय करायचं? प्रत्येक क्रियापद एका धातूपासून बनलेलं असते. तर क्रियापदाच्या मूळ धातूला क्रियापदाच्या मूळ धातूला प्रश्न विचारायचा, नारा, नारी, नारे, म्हणजे ती क्रिया करणारा, करणारी, करणारे कोण, असा प्रश्न विचारल्या जे उत्तर येतंय त्याला कर्ता म्हणतात. पुन्हा एकदा एक, ती क्रिया करणारा, करणारी, करणारे कोण, असा प्रश्न विचारल्या जे उत्तर येते तो का असतो? कर्ता असतो. का असतो? कर्ता असतो. चला पहा मग, सांगते हे क्रियापद आहे. कमीत कमी क्रियापद तरी लक्षात राहू दे जे चुकील तर काय सगळ्यात लास्टला जे येतंय ते क्रियापद असत. त्याला लोक कर्ता कर्म म्हणले हो. सांगते, सांगतेचा धातू काय? सांग. चला विचारा प्रश्न, सांगणारी कोण? हा कर्ता आहे. सांगणारी कोण आहे? आजी. गाणे गाणारी ती, धार काढणारा, सत्याग्रह करणारे, हा कर्ता आहे. बरोबर आहे. म्हणून मी इकडे विचारलो होतो, कारण इकडे एक नंबरचा कर्ता आहे. आता पाय, उडालेचा धातू काय? उड. उडणारे कोण? तू सारे म्हणला.
उडणारे कोण? पोपट. वाजणारी कोण? का श्रावणी वाजायली? तू श्रावणी म्हणला होता. शिरणारे कोण? आवडणारी कोण? मरणारा कोण? रामराव गेले. रामराव कुत्रा. मरणारा, मेलाचा धातू आहे मर, आणि मरणारा कोण आहे? कुत्रा. आवडणारी, शिरणारे, वाजणारी, उडणारे, क्रिया करणारा, करणारी, करणारे कोण? असा प्रश्न विचारल्या जे उत्तर समोर आहे त्याला काय म्हणतात? कर्ता. काही जण तुमच्यातले खुश असतात, मी आज सांगितला होता, पण तुला त्याबद्दल यायला दोन मिनिट थांब. पहिले आता कर्म शोधू. कर्म काय शोधू? कर्म. क्रिया करणारा तो कर्ता असतो, क्रिया सहन करणारा ते कर्म असते. क्रिया सहन करणार किंवा ज्याच्यावर प्रत्यक्ष क्रिया घडते, ज्याच्यावर प्रत्यक्ष क्रिया घडते ते कर्म असते. सांगा काय सांगते गोष्ट? ही सांगितल्या चालली. काय गाते? गाणे. काय काढतो? हार. काय करतात? म्हणजेच कर्म ओळखताना काय न प्रश्न विचारायचा, त्याचं उत्तर यायला पाहिजे. नाही नाही तर ती क्रिया सहन करणारा कोण असा विचारायचा. ती क्रिया सहन कर. सांगा मग, राजू पुस्तक वाचतो, काय वाचतो? कर्म आहे ना यार. तो निबंध लिहितो, काय लिहितो? कर्म आहे याच्या, बरोबर आहे, याच्यात कर्म आहे. आता याच्यात सांगा कर्म आहे का? बरोबर आहे. इकडे बघा, तू म्हणला आता ज्याला गोल केले ते करताय हो, ज्याला गोल केले ते करताय. आता सांग, उडणारे पोपट म्हणला ना तू करता, काय उडाले? मग ते कर्म आहे का? वाजणारी थंडी, काय वाजते? शिरणारे वारे, काय शिरले? तेच उत्तर आले डबल. आवडणारी पपई, काय आवडते? तेच आले उत्तर. मरणारा कुत्रा, काय मेला? मग इथं जसं अलग आला कर्ता आणि कर्म, तसं तिथं आलं का? जो कर्ता होता तेच वापस आले का नाही? <coughs> म्हणजे या पाच वाक्यात एकाही कर्म नव्हतं, एकाही वाक्यात कर्म नव्हतं, पण तू ओळखीलं. कर्म नसताना तो ओळखील, याच्यात कर्म आहे म्हणून तुला म्हणलो, कारण तो कर्त्याचा टोला बसला होता, म्हणून मी तुला डबल काय विचारलं, कर्म सांग, तुला सांगितलं, ते चुकलं. त्याला दोनदा विचारा फक्त, श्रावणी थोडी करता कोणता? ते जर म्हणला, आधी विचारलं मी कर्म कोणतं, ते म्हणला थंडी, कर्ता कोणता? मग म्हणला श्रावणीला. आठवा. आणि जर मी आधी कर्ता विचारला असता, थंडी म्हणला असतं, कर्म कोणतं, मग श्रावणीला. कर्त्याच्या आधी कर्म येते. म्हणजे या पाचला पाच वाक्यात कर्म नाही. कसं ओळखायचं आहे का? गाई झाडाखाली थांबल्या, वाक्य बघ रे, संपायलं संपवायलो. गाई झाडाखाली थांबल्या, थांबणाऱ्या कोण? थांबणाऱ्या कोण? थांबण्याची क्रिया सहन करणाऱ्या कोण?
का झाड सहन करायले, मग झाडाखाली कर्म आहे का? नाही. मग थांबणाऱ्या गायी आणि थांबण्याची क्रिया बी सहन करणाऱ्या गायी. मग नीट लक्ष दे, इतकं मी अकाउंट शिकलं कारण आपण शिरायलो क्रियापदाच्या प्रकारात. नीट लक्ष दे. मग आता ह्या सगळ्या क्रियापदासोबत ज्याला मी डबल अंडरलाईन केली, हे क्रियापद आहे ना, या सगळ्या क्रियापदासोबत कर्म आहे का? आहे का? काय करतात? काय काढतो? काय गाते? काय सांगते? क्रियापदासोबत कर्म आहे. मग ज्या क्रियापदाला वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची जरुरी असते त्याला म्हणतात बा सकर्म क्रियापद. काय म्हणतात? मग हे सगळे क्रियापदाचा पहिला प्रकार सकर्म क्रियापद. परीक्षेत वाक्य येणार, आजी गोष्ट सांगते, सांगतेला अंडरलाईन येणार, अधोरेखित क्रियापदाचा प्रकार कोणता, तर तुला लिहायचंय सकर्म क्रियापद. कारण इथं जर तो हे मोल्ड गोष्ट गायब केलं तर मनात प्रश्न येते बघा, आजी सांगते, मनात प्रश्न येते काय, बरोबर? इथं बा ती गाते काय, लक्ष द्यायला. मग काय नावाचा प्रश्न जेव्हा मनात शिल्लक राहतो समजायचं त्याला कर्माची गरज आहे. बघा विवेक खेळतो, चुकीचं वाक्य, काय खेळतो? विवेक क्रिकेट खेळतो. अच्छा, खेळतोला क्रिकेट या कर्माची गरज लागली, मग वाक्य पूर्ण झालं. मग असं ज्याला कर्माची गरज लागते त्याला काय म्हणतात? सकर्म. इथं लागते का? इथं झाडाखाली शब्द गायब कर, गायी झाडाखाली थांबल्या, बरं झाडाखाली कॅन्सल, मन गायी थांबल्या, काय चुकलं? आता मनात यायले का गायी थांबल्या, काय इकडं जसा येऊ लागला, काय नावाचा प्रश्न यायलाय का? नाही. आता तू काही बी विचारशील त्याला अर्थ नाही. तू या सुपीक डोक्यात नाप विचार आहे, ते विचारायला म्हणा कुठं थांबल्या, तुला काय करायचं त्याच्यावर? काय नावाचा प्रश्न पडाय पाहिजे, कोणता? काय नाव? जर मनात कायच उत्तर अपेक्षित असेल तर सकर्म, का नसेल तर म्हणजे इथं काय व्याख्या तयार व्हायली आहे का? गायी झाडाखाली थांबल्या, थांबणाऱ्या गायी, थांबण्याची क्रिया सहन करणाऱ्या भी गायी, म्हणजेच कर्त्यापासून निघालेली क्रिया जेव्हा कर्त्यापाशीच येऊन थांबते तेव्हा त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. याला कर्माची गरज नसते. सांगा उदाहरण, तो रस्त्यात पडला, तो रस्त्यात पडला, सांगा पडणारा कोण, काय पडला, काय आले उत्तर रस्त्यात. हा तो उग म्हणायला मग तो रस्त्यात पडला, तो करता रस्त्यात कर्म आणि पडला काय क्रिया. गलत आहे. तुला इथून पुढे कर्म ओळखताना अडचणी येतात, लक्ष दे कसं ओळखायचं. मग कर्म ओळखताना अडचण आल्यावर कर्म ओळखताना काय नावाचा प्रश्न विचारणार आहेस ना, नंतर सहन करणारा कोण असं एक विचारणार आहे. पण याच्यापेक्षा महत्वाचं काय ते ऐक, कोण कर्म असतंय याच्यापेक्षा कोण कर्म नसतंय ते ध्यानात राहू दे. स्थळ दर्शवणारे शब्द कर्म नसतात, स्थळ दर्शवणारे शब्द कर्म नसतात, वेळ दर्शवणारे शब्द कर्म नसतात, ज्याला चाचीचे लागते ते सुद्धा कर्म नसतंय, ज्याला सप्तमी विभक्तीचा प्रत्यय लागते, सप्तमी माहिती ना, तय्या तय्या हे नावाचं याचा जर प्रत्यय लागला सप्तमीचा ते सुद्धा कर्म.
नसते. विशेषण माहिती का? विशेषण कालच शिकलो की रे, नामाबद्दल माहिती सांगणार शब्द, ते सुद्धा कर्म. मी हे का शिकवायलो? कारण परीक्षेत असं आलं तर उदाहरण, ए नदी सागराला मिळते, सांगा सकर्मक का अकर्मक? तर त्याला मिळत लागायला गेला, आता लागत आहे. नदी मिळणारी काय? नदी करता आहे, कर्म आहे का वाक्यात? हे सागराला जे हे काय नक्की ठिकाण आहे ना रे. आणि स्थळ किंवा ठिकाण दर्शवणारे शब्द कर्म नसतात. मग या वाक्यात कर्म नाही म्हणल्या उत्तर काय? उत्तर काय? अकर्म. तो रस्त्यात पडला, पडणारा तो कुठं पडला? रस्त्यात. रस्त्यात कर्म नाही. तो मुंबईला गेला, जाणारा कोण? तो. जाण्याची क्रिया सण करणारा तो. मुंबईला कर्म आहे का? कशामुळं? ते स्थळ दाखवाय. तो शाळेत गेला, शाळेत कर्म आहे का? नाही. शाळेत त त तय्या तय्या सप्तमी लागले, म्हणजे सप्तमी विभक्तीचा प्रत्यय जोडलेला शब्द कर्म नसतंय. तुला हे ओळखता येणं गरजेचं आहे, कारण जर तुला कळलं कर्म आहे तर ते सकर्मक, जर कळलं याच्यात कर्म नाही तर मग पण कर्म कवा असतंय याच्यापेक्षा कवा नसतंय हे जास्त ध्यानात राहतं. सांग तुला उदाहरण विचारतो, सकर्मक का कर्म? दोन उदाहरण. नंबर एक सांगा, पहिला महिला मंडळासाठी, रामूचा शर्ट फाटला, सकर्मक का कर्म? रामूचा शर्ट फाटला, जोऱ्यात द्या उत्तर. हा, ज्यांचं उत्तर आहे आकर्मक बरोबर आहे. फाटणारा शर्ट, काय फाटला? शर्ट. रामूचा हा कर्ता बी असू शकत नाही रे, ज्याला चाचीचे लागते तो कर्ता बी नसतो, कर्म बी नसते. फाटणारा कोण? शर्ट. फाटणारे काय? शर्टच, म्हणजे आकर्मक होतच. तुम्ही द्या उत्तर. गुरुजी व्याकरण शिकवता, सकर्मक आकर्मक? सकर्मक आकर्मक? शाबास. कशामुळे काय शिकवतात? कर्म आहे. बाकी शिकवणारे गुरुजी तो करतात आहेच हे, बरं आहे का नाही? तिसरं उदाहरण, आरोही लाडू खाते, आरोही लाडू खाते, सकर्मक. खाणारी आरोही काय खाते? लाडू, सकर्मक क्रिया. बोलो तुम्ही सांगा, राजाला मुकुट शोभतो, राजाला मुकुट शोभतो, शोभणारे काय शोभतो? करता तेच, कर्म तेच, म्हणल्या अकर्मक. जमायले? सकर्मक अकर्मक मधला गोंधळ जर कळाला भैया, प्रयोग सोपा जाते. आणि उद्या जेव्हा प्रकार सुरू होतील, पहिल्याच प्रकाराचं नाव काय? सकर्मक क्रियापद. दुसऱ्याचं नाव काय? अकर्मक. ज्याच्या ज्याला कर्माची गरज असते त्याला सकर्मक, ज्याला कर्माची गरज नसते त्याला अकर्मक. हा, ज्याच्या संग दोन कर्म असतात त्याला द्विकर्म, त्याला द्विकर्म. उदाहरण पहा, आजीने नातीला गोष्ट काय सांगितली? कोणाला? किती कर्म झाले? गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात. काय शिकवतात? ये कोणाला?
गुण. श्रीकृष्णाने सांदीपनींना गुरुदक्षिणा दिली. काय दिली? कोणाला? सांदीपनींना. राईट आहे. शेतकऱ्याने झाडाला पाणी घातले. काय घातले? पाणी. कोणाला? किती कर्म आहेत? ज्याच्या सोबत दोन कर्म असतात त्याला द्विकर्म. एकच कर्म असल्या सकर्म, कर्मच नसल्या राहील का लक्षात? आता इथून पुढे कमीत कमी करताना कर्म चुकू देऊ नको बॉस. आणि इतकं सांगून बी जर कर्म ओळखीता नाही आलं ना, तुझे कर्म आडे आले, बाकी काही नाही, बाकी काही नाही. ओके, सहकार्याबद्दल धन्यवाद. आजच्या पुरतं एवढंच. उद्या क्रियापदाचे प्रकार डिटेल रीतीने पाहू.